हे जे दुकान आहे हे पुण्यामध्ये आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही असाल तुम्हाला ही सुविधा घरपोच मिळेल. होलसेल आणि रिटेल अशा दोन्ही सर्व्हिस तुम्हाला मिळणार आहेत. यांचा पत्ता आणि फोन नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. इथे तुम्हाला कॅन्डल दियासुद्धा मिळतात, म्हणजे ज्या आपल्या पंती असतात कॅन्डलमध्ये त्याही इथे तुम्हाला मिळून जातील. शिपिंग चार्जेस जे आहेत महाराष्ट्रामध्ये ते तुम्हाला किलोवरती असणार आहेत. जसं की जे decoration चं मटेरियल आहे त्याच्यावरती साठ रुपये किलो असं असणार आहे. बल्क क्वांटिटीसाठी तुम्हाला पन्नास रुपये किलो असा दर लागणार आहे. म्हणजेच तो कुरिअरचा मी दर सांगितला हा किलोचा. तुम्ही जो मी नंबर देत आहे यांचा तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्व माहिती या व्यतिरिक्त मिळून जाईल. आणि अजून जर तुम्हाला डिटेल्स decoration चे आणि इतर शॉपिंगचे व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या पहिल्या चॅनललाच भेट द्यावी लागेल, कारण तिथे शॉपिंगचे व्हिडिओ असतात. या चॅनलवरती मी जास्त शॉपिंगचे व्हिडिओ अपलोड करत नाही, जास्त म्हणण्यापेक्षा नाहीच करत, पण हा मला खूप महत्त्वाचा व्हिडिओ वाटला त्यामुळे मी इथे हा शेअर करते तुमच्यासोबत. आणि जी महत्त्वाची माहिती आहे ती मी वरती टेक्स्ट पण केलेली आहे व्हिडिओवरती. हा व्हिडिओ एक हायलायटेड व्हिडिओ आहे आणि यांचा पत्ता आणि फोन नंबरसाठी प्लीज डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, तिथे तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.